दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशा पाच गाड्या पळतात आणि पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या. महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांचं ओपनचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक दोन सुटला. लढत चालू आहे पाच गाड्यामध्ये. कोण होतो सेमीला पात्र? शेवटच्या क्षणापर्यंत लढत अतिशय सुंदर. निकाल गेला कॅमेऱ्याकडं.
ही या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली. शौर्यवीर पाटील ओगलेवाडी आणि कृष्णा राठोड जालना यांचा बटन पाहिला आणि त्याच्याबरोबर वेगाचा शेवट सर्जा, त्याबद्दल छोट्याला या ठिकाणी ओगलेवाडीकरांकडून किती पाचशेचा इनाम आहे. त्याचबरोबर जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांच्याकडून देखील या ठिकाणी छोट्याला पाचशेचा इनाम आहे आणि समायोजन करताना दोनशेचा इनाम आहे. छोटू आपलं बक्षीस घेऊन जा. घ्या तीन लावून घ्या आणि मैदानात न जाणार फौजी पलीकडल्या तासात न जाऊ द्या जरा. हा गाडीचा नंबर सांगा ना. अय पिकअप वाले ज्यांनी खांबाजवळ पिकअप लावलेले. गट क्रमांक दोन चा निकाल. दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार मधून लावलेली गाडी श्री शासूरज कांबळे वेळोशी यांचा बादल आणि आई कळवसना श्री संत सद्गुरू बाबासना श्रीयश भैया चोरमले यांचं काळीज रॉबिन या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.